बा सर, आज बारावीची परीक्षा सुरू होते, काय सांगाल, कशा प्रकारची व्यवस्था आहे आणि वाय सी एममध्ये किती क- वर्ग खोल्यांमध्ये ही परीक्षा होत आहे?
हो, एकूण बत्तीस वर्ग खोल्या आहेत. प्रत्येक रूममध्ये सी सी कॅमेरे आहेत. एकदम आनंदी वातावरण, उत्साही वातावरणामध्ये परीक्षा चालू आहे.
किती विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला बसत आहेत?
या ठिकाणी आठशे विद्यार्थी बसलेले आहेत आणि महात्मा गांधीला तीनशे वीस.
बरं, आणखी तालुक्यामध्ये किती सेंटर केलेले आहेत?
पाच सेंटर आहेत.
कोणकोणते काय?
एक वा करमाळा वायसीएम, जेऊर, त्याच्यानंतर केम, वाशिंबे आणि कात्रज.
अ, कॉपीमुक्त परीक्षेसंदर्भात आपण सी सी टी व्हीची यंत्रणा बसवलेली आहे.
हो,
काय वाटतं, विद्यार्थी तरीसुद्धा म्हणजे ह्यापासून परावृत्त होतील का?
नाही, कारण तीन चार वेळा चेकअप करतोय गेटपासून ते वर्गापर्यंत, वर्गात आल्यासुद्धा चेक केलं जाते. त्याच्यामुळं कोणताही विद्यार्थी असा गैरप्रकार करणार नाही.
अ, भयमुक्त स परीक्षा म्हटलं की कुठेतरी मनामध्ये दडपण असतं, थोडीफार भीती असते परीक्षेसंदर्भातली. त्या संदर्भात आपण हे विद्यार्थ्यांचा आनंददायी पद्धतीने त्यांचं स्वागत केलेलं आहे, भीती दूर होईल?
हो हो, भीती नक्कीच दूर होईल. अगदी आनंदी त्यांचं स्वागत वगैरे केलेलं आहे. अगदी उत्साही वातावरणामध्ये वाजत गाजत त्यांना अगदी परीक्षेला प्रवृत्त केलेलं आहे. चांगला उत्साही वातावरण पेपर द्यावा, गुलाब पुष्प देऊन आम्ही हे केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे.
बरं, अ, किती सर आपल्या इथं किती स्टाफ आहे म्हणजे सगळा विद्यार्थ्यांच्या देखरेखीचं?
हो, एकूण ब्लॉक आता बत्तीस आहे, तिकडं तेरा ब्लॉक आहेत, एकूण पंचेचाळीस ब्लॉक आहे. एकूण साठ लोक ह्या परीक्षेला कामकाजामध्ये आहेत.
बरं, विद्यार्थ्यांच्या आज बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत, काय शुभेच्छा द्याल विद्यार्थ्यांसाठी किंवा सूचना काय द्याल?
विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. अनेक प्रश्नपत्रिका सोडून घेतलेली आहे, पूर्वपरीक्षा घेतलेली आहे. त्यामुळं परीक्षाबाबतीची जी त्यांची भीती होती ती भीती पूर्ण आमच्या महाविद्यालयाने दूर केलेली आहे आणि अत्यंत निर्भय आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये ही परीक्षा आनंददायी वातावरणामध्ये होण्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना आम्ही समुपदेशन केलेलं आहे आणि वेळोवेळी त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे या केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही, कारण या केंद्राची खासियत आहे की गेली पंधरा वर्षे कॉपीमुक्त अभियान राबवणारं हे महाराष्ट्रातले एकमेव कॉलेज आहे आणि निश्चित एक दर्जेदार अशा प्रकारची परीक्षा आणि गुणवत्ता आणि शासनाला आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ यांना जे अपेक्षित आहे अशा त्यांच्या ध्येयधोरणानुसार या महाविद्यालयामध्ये ही परीक्षा यशस्वी पद्धतीने पार पडेल.
अ, सर, ज्या प्रकारे आता आपण सांगितलं की महाराष्ट्रातलं हे एक नामवंत कॉपीमुक्त असं परीक्षा सेंटर आहे. अ, त्या अनुषंगानेच इथून पुढे सुद्धा असे गुणवंत विद्यार्थी इथून घडले पाहिजे. त्या अनुष त्या त्यानिमित्ताने आपण विद्यार्थ्यांनासुद्धा परीक्षेसंदर्भात किंवा कॉपी करू नये ह्या संदर्भात काय सूचना द्याल?
प्रत्येक विद्यार्थ्याला वर्गामध्ये की आम्ही मागच्या तीन महिन्यापासूनच हे अभियान राबवलेलं आहे आणि तसं या महाविद्यालयात कॉपीमुक्त अभियान हे पंधरा वर्षापासून राबवलं जातं आणि गेल्या चौदा वर्षामध्ये या महाविद्यालयामध्ये कॉपीच चाललेली नाही ह्याचा प्रचार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांपर्यंत गेलेला आहे. त्याच्यामुळे कुठलाही विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये गैरप्रकार करण्याचं धाडस करत नाही, कारण त्याला माहिती आहे की हे महाविद्यालय कॉपीमुक्त परीक्षेमध्ये एक महत्त्वाचं महाविद्यालय आहे आणि वर्गामध्ये सातत्याने आम्ही विद्यार्थ्यांना समुपदेशन केलेलं आहे की बाबा कॉपी करायची नाही, अभ्यास करून जर आपण परीक्षेला सामोरं गेलो तर आपलं आयुष्यसुद्धा आपण यशस्वी पद्धतीने स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यशस्वी होऊ, अशा प्रकारे त्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवलेलं असल्यामुळं विद्यार्थी कुठलाही अनुचित प्रकार करायला तो तयार होत नाही, कारण त्याची मानसिकताही तशी तयार होत नाही.
अनुचित प्रकारासंदर्भात काय त्यांच्यावर कारवाई कारवाईचे काय असे काय स- शासनाने निर्देश दिले आहेत काय, त्याविषयी सांगाल?
फौजदारी गुन्हे दाखल होतात. तो जर सापडला कॉपी लिहिताना तर त्याच्यावर पोलीस स्टेशनला रितसर कारवाई होते आणि बोर्ड त्यानुसार त्याचं जे त्याचं कॉपीचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार बोर्ड त्याच्यावर कारवाई करतं.